नमस्कार मित्रांनो, मी श्रीकांत भुजबळ आपलं स्वागत करतोय श्री भुजबळ व्लॉग या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून.
इकडून मेन मंदिराकडून पडला आणि त्याच्यामुळे यज्ञामध्ये
अनंत गगनात फिरणारे आणि do not disturb मोडवर पर्यावरणात भर टाकणारे हे पक्षी आणि पाण्यात किंवा जमिनीवर दिसावे अशी इच्छा ठेवून चालणारे आपण.
मग एन्जॉय करताय का?
Yes.
आता तू एन्जॉय करताय का?
हो म्हण.
पळसदेव मंदिर पाहून मंत्रमुग्ध झालेलो आम्ही विष्णू मंदिराकडे भक्तिभावे चाललो.
तर आता आपण आलो अं, इकडून मेन मंदिराकडून आणि आता आपण चाललोय विष्णू मंदिराकडे. तर विष्णू मंदिरावरती काय माहिती मिळणार आहे आपल्याला?
विष्णू मंदिरावर पूर्ण तुम्हाला विष्णू मंदिर पूर्ण बघायला मिळणार आहे.
हा,
त्याच्या अख्ख मूर्त्या अख्खा राम मंदिराला पूर्ण त्या कोरलेले उभे उभे मूर्त्या कोरलेल्या ते तुम्हाला अख्खं बघायला मिळेल.
बर
आणि मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पूर्ण त्या मंदिराला पाया नाही, बिगर पायाचं मंदिर बांधलेलं आणि एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे.
बर
पूर्वी म्हणत नाही.
एका रात्रीमध्ये बांधलेलं मंदिर आहे.
हा.
बर,
बेबी दिसतंय का तुला?
समोरून येणारी मासेमारीची बोट, पाणी, वर फिरणारे पक्षी आणि शांत वातावरण मन अगदी प्रसन्न करून टाकत होते. बोट किनाऱ्यावर येताच एका इतिहासाच्या पानाला नकळत आपण आज उलगडणार याची प्रचिती आली.
आपण आता बघताय हे विश्वनाथ मंदिर आणि या साईडला मागे तिकडे हे आहे ते काशीनाथ मंदिर. आणि ह्या विश्वनाथ आणि काशीनाथ मंदिरातूनच एक भुयारी मार्ग होता आणि तो जात होता त्या Palasnath मंदिरापर्यंत. विश्वनाथ मंदिराच्या खाली इथं नंदी सुद्धा आहे.
या ठिकाणावरून पळसदेव मंदिर अतिशय आकर्षक वाटत होते. आणि आपण आले आहोत विष्णू मंदिरापाशी. इथून एक भुयारी मार्ग पळसदेव मंदिराला जात होता. इकडे आहे तो गावाचा परिसर व शेतजमिनी. अतिशय उत्कृष्ट अशा कला आपल्याला दिसतायत. याच्या काही कथा तुम्ही कधीच ऐकल्या नसतील.
हे शिल्प पाहून तुम्हाला काय आठवतं किंवा काय माहिती आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, याचं उत्तर मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देतो आणि हे उत्तर आहे, हे आहे रामायणातली एक कथा. आणि ज्या वेळेला रावणाने अशोक वाटिकेमध्ये सीतामातेला ठेवलेलं होतं तर तिथं बंदी केलेलं होतं आणि त्यावेळेला रामांना एक संदेश द्यायचा होता सीतामातेला आणि त्याच्यासाठी आपल्याला माहिती आहे की बजरंगबली हनुमान गेले होते तिथं आणि तर हा तोच प्रसंग आहे. तर अशोक वाटिका आपण इथं कोरलेली दिसते. इथं आपल्याला दिसतंय की हे वानर दिसतात इथं, म्हणजेच ते म्हणजे आहेत हनुमानाचे, म्हणजे हनुमानाचे अनुयायी म्हणू शकतो, म्हणजे हनुमान आहेत तिथे आणि हनुमान असे झाडावरून खाली येतात सीतामातेपाशी आणि ते म्हणतात प्रभू श्री रामांनी पाठवलेलं आहे. तर सीतामाता म्हणते की मी तुम्हाला कसं ओळखू, म्हणजे की तुम्ही नक्की राक्षस पण असू शकता. तर त्यावेळेला जी श्रीरामांनी दिलेली अंगठी आहे तर ती देण्याचं हे चित्र आपण इथं पाहतोय. इथं दिसतंय की जसं प्रभू श्रीरामांसमोर आणि सीतामातेसमोर मंदिरामध्ये आपल्याला हनुमान दिसतात, त्याचप्रमाणे इथं खाली हनुमान दिसतील आणि ह्या सीतामाता आणि सीतामातेला अंगठी दाखवतात. या चित्रामध्ये आपण पाहताय अशोक वाटिकेमधलं युद्ध दिसतंय आपल्याला. तर हे आहेत हनुमान आणि हनुमानांनी शेपटीने तिथं शेपटीने युद्ध चाललेलं आहे. अजून एक आपल्याला एक कथा कळते, तर ही कथा आहे की ज्या वेळेला रामसेतू बांधायचा चालला होता आणि सीतामातेला आणण्यासाठी प्रभू श्रीराम चालले होते, त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की रामसेतू बांधला गेला होता. तर त्यावेळेला पाण्यामध्ये असणारे मगर किंवा मासे आपल्याला दिसत आहेत, तर ते प्रभू श्रीरामांना विनंती करतात की आपण आम्हाला का मारताय? तर त्यावेळेला त्यांना सांगण्यात येतं की आपण आम्ही तुम्हाला मारत नाहीये, तर रामसेतू बांधायचा इथं प्रयोग चालू आहे आणि आम्ही चाललोय आता लंकेमध्ये सीतामातेला आणण्यासाठी. तर याची अजून एक कृ कला आपल्याला इथं दिसेल, त्याची पडझड झालेली आहे, आपण ती दाखवूया. आणि ही पडझड झालेली कला ज्याच्यामध्ये आपल्याला रामसेतू दिसतोय, सीतामाता आणि हे युद्धासाठी चाललेली तयारी.
अंदाजे
तिथून कथा चालू होते ती विष्णूंची, विष्णूंच्या दरबाराची काही चित्र आपण पाहतोय. तर रामायणातील अजून एक कथा, राव रावणाचं आणि हनुमानाचं युद्ध इथं चाललेलं आहे. शेपटीला इथं आग लावल्यानंतर काही ठिपके आपल्याला शेपटीवरती दिसतात, तर ही कथा तेच सांगते. इथे आहेत नटराज आणि सप्त सुंदरी यांची काही चित्र. विष्णू दरबारातील काही अजून चित्रे इथं कोरलेली आपल्याला दिसतात. खूप छान आणि सुबक अशी कला इथं दिसते.
पाऊस येतोय काय रे बरं बारीक बारीक.
तर पुन्हा एकदा विष्णूंचा अजून एक अवतार इथं आपल्याला दिसतोय महादेवांच्या स्वरूपाने. आणि इथं खूप बारकाई आहे ह्या कलेमध्ये. इथं आपण पाहू शकतो की इथं पदर ओढून एक इथं वानर आपल्याला दिसतोय पदर ओढताना. आणि हे आहेत दरबारातील काही चित्र.
सुग्रीव आणि वाली यांच्यातील युद्ध सुद्धा इथं कोरलेलं आपल्याला दिसतं. तर बघा, अजून एक कथा आपल्याला रामायणातील इथं कळते. ती कथा म्हणजे ज्या वेळेला राम आणि लक्ष्मण त्यांना कळतं की सीतामातेला रावणाने कैद केलंय, त्यावेळेला ते तिकडे चाललेले असतात सीतामातेला सोडवण्यासाठी. त्यावेळेला त्यांना भेटतात हनुमान आणि हनुमान म्हणतात, विनंती करतात श्रीरामांना की मी जातो, म्हणजे आम्ही जातो, पण तुम्ही आत्ता काही जाऊ नका. तर ही विनंती करतानाची काही चित्र आपल्याला दिसतात. इथे सुग्रीव आणि वाली त्याचा जल्लोष करतात ज्या वेळेला त्यांना कळतं की आपल्याला सुद्धा प्रभू श्रीरामांनी आपल्या सोबत घेतलंय, त्याचा जल्लोष इथं चाललेला आहे. रामायणालाच जोडणारी कथा आहे आणि ती कथा सांगते आपल्याला की जटायू जटायू आपल्याला माहिती आहे, तर जटायू आपल्या प्रभू श्रीरामांना समजून सांगतात की काय कहाणी झाली होती नक्की ज्यावेळेला रावण सीतामातेला घेऊन चाललेले आणि त्यावेळेला जटायूने अडवण्याचा प्रयत्न केलेला आणि जटायूवरती रावणाने जो वार केलाय आणि त्याच्यानंतर जे जी काही घटना घडली ती प्रभू श्रीरामांना सांगणारी ही दृश्य आपल्याला दिसतात इथं. आणि आपण हे युद्ध पाहतोय रावण आणि जटायू यांच्यामध्ये झालेलं सीतामातेला वाचवण्यासाठी. ओके, इथे सुद्धा कमळ दिसतंय आपल्याला.
हा, कमळाची डिझाईन बघू शकता.
जेवढी मंदिरं आपण पाहिली सगळ्यांमध्ये आपल्याला कमळ दिसतं.
ह्यात मूर्ती.
ही आपण जी जागा बघतोय तर ही ऋषीमुनींचं युद्ध यज्ञ इथं चाललेलं होतं आणि यज्ञ चालू असताना इथं खूप धोधो पाऊस पडला आणि त्याच्यामुळे यज्ञामध्ये विघ्न येत होती. तर ऋषीमुनींनी शाप दिला पावसाला की या भागामध्ये तू कधीच पडणार नाहीस. तर आणि त्याच्यामुळे वरुण राजा इथं आपल्याला ह्या भागांमध्ये खूप कमी प्रमाणात दिसतो. आता सुद्धा आम्ही ज्यावेळेला पुण्यावरून आलो त्यावेळेला खूप जास्त पाऊस होता, पण तीन ते चार किलोमीटरच्या पट्ट्यानंतर एकदम कमी कमी झिरझिर पाऊस चालू झाला. आणि मी फोन केला युवराजांना की खूप जास्त पाऊस पडतोय, काय करायचं? ते म्हणले इकडे खूप कमी पाऊस पडतो. तर इथल्या लोकांना सुद्धा इथल्या कथा माहित आहेत आणि त्याच्यावरती ते लोक विश्वास ठेवतात. आणि इकडे खूप छान पाण्याचा नजारा सुद्धा दिसतोय मंदिरातून आणि आपण तो पाहूया.
आणि आता वेध लागले होते ते म्हणजे पक्षी निरीक्षणाचे. पाण्यावर अतिशय सहजतेने तरंगणारे हे पक्षी यांना पाहून जलतरणाची इच्छा झाली. ती निर्मळ व आनंदित करणारी ही दृश्य. आसपास पाच मंदिरे, तीनशेहून अधिक असणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजाती, मस्त वातावरण. काय पाहू आणि काय नको, किती मनात साठवू, यावर मी संभ्रमात होतो.
बगळे, फ्लेमिंगो, बदक, पारवे आणि असे बरेच प्रजातीचे पक्षी आनंदाने बागडताना पाहून एक रियालिटी चेकच देऊन गेले. फोटोग्राफर लोकांसाठी तर हे आनंदवनच आहे. पक्षी टिपताना कॅमेराची खरी कला पणाला लागली होती. अतिशय सहजतेने तरंगणारे हे लांब पायाचे पक्षी जमिनीवर चालल्यासारखे सहजतेने पाण्यावर तरंगत होते. हा नजारा पाहण्यासाठीच आपण एकशे वीस किलोमीटर दूर आलो होतो. यांची एक खासियत आहे मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण यांना जागा ठेवली नाही त्याचप्रमाणे हेही आपल्याला जवळ येऊन देत नाहीत. हवेत उडणारे फ्लेमिंगो टिपण्याचे भाग्य व असेच स्वच्छंदतेने जगण्याची कला आपल्याला कधी जमणार हा एक प्रश्न होता. इथे राहणारी साधी माणसं, होणारी मासेमारी, साधं सरळ जगणं प्रभावित करत होतं. किनारा आला आणि ओढ लागली ती प्रस्थापित पळसदेव मंदिराला भेट देण्याची. नव्याने उभारलेले हे रंगीबेरंगी मंदिर अतिशय सुबक पटांगण आपल्याला दिसले. हे भव्य तर होतेच, पण प्रांगणातील भव्य तुळस, खांबांनी भरलेल्या मंदिराचा अंतर्भाग व एक सुबक नंदी गावाकडच्या मंदिरांची प्रचिती देत होता. उजव्या हाताला तीन मंदिरे व डाव्या हाताला दोन मंदिरे असा हा परिसर निसर्गाने सुद्धा भरपूर होता. ज्या कथा आपण या दोन व्लॉगमध्ये ऐकल्या त्या रंगाने कोरण्याचा प्रयत्न येथे सुद्धा केलेला आहे.
हेच ते प्रस्थापित शिवलिंग ज्याचे दर्शन आपण घ्यायला इथे आलो होतो. भूक लागली होती आणि दहा वाजले होते आणि आम्ही गावाजवळच असलेल्या हायवे लगत गोवर्धन प्युअर व्हेजमध्ये आलो. हे पेड प्रमोशन नाही मित्रांनो. इथे आलो आणि आम्ही मस्त ताव मारला झणझणीत आणि टेस्टी चवदार मिसळवर. सगळे खाण्यात इतके मग्न होते की नेक्स्ट पुरी भाजी येणार आहे हे सगळे विसरले. पण जेव्हा पुरी भाजी आली तेव्हा टम्म फुगलेल्या पुऱ्या, पापड आणि रस्सा, मिसळ आपोआप बाजूला झाली मित्रांनो. छानसे पनीर व आलू पराठे देखील आले. प्रिपरेशन घरगुती होती, ॲम्बियन्स खूप छान होतं आणि आम्ही निघालो कुरकुंभमधील फिरंगाई देवीचे दर्शन घ्यायला. अतिशय सुबक व खडकात बांधलेले हे मंदिर, याला जरूर भेट द्या मित्रांनो. आणि आज आपण इथेच रामराम करूया. शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. राम राम.